नाशिकच्या tapovan च्या मुद्द्यावर राज्यात अनेक जण त्यांची कला दाखवतायत. झाडांना संकट मानून कोणी संकटमोचक म्हणून तिथे येतंय, कोणी धर्माच्या नावावर राजकारण करण्यासाठी गळा काढतंय. अनेक वादात उडी घेणारे या संदर्भात वृक्षतोडीचा संबंध साधूंच्या अपमानाशी जोडतायत. तर कलाकार, चिमुरडे आणि नागरिक सर्वच जण यात त्यांची भूमिका मांडतायत. अभिनेते सयाजी शिंदे यांनी यावर एक गाणं बनवत याकडे लक्ष वेधलंय. दूषित केलं हवा पाणी, काय दशा मातीची, पिढ्यानपिढ्या मातीत घालता मस्ती चढली कशाची, असा प्रश्न यात त्यांनी विचारलाय. उरला नाही माणूस तर धर्म कुठे ठेवणार, अन्न पाणी श्वासा वाचून तुम्ही कर्मानं मरणार. झाडावर वार नको म्हणाले शिवबा, झाडे आपले मायबाप म्हणे ज्ञानोबा तुकोबा. हेच खरे साधू संत ध्यानात राहू द्या, लाज वाटू द्या रे थोडी लाज वाटू द्या, असे या गाण्याचे बोल आहेत. तर या गाण्यात धरणी मायेला पुन्हा मानाने हिरवा शालू द्या, लाज वाटू द्या रे थोडी लाज वाटू द्या, असं म्हणत झाडं वाचवण्याचं आवाहन केलंय.